पेडमकर पण आहे इकडं. मला वाटतं प्रसादजी मेढे आचल आहे. हो, या वेळेला जयेशला पकड. या संघाची ताकद आहे मित्रांनो. मला वाटतं संदीपराव या संघामध्ये दाखल झाल्यामुळे या संघाची ताकद दुगणी होते. चांगल्या प्रकारचा सपोर्ट या संघाला मिळतोय. 1-0 अशी दमदार सुरुवात केली जाते, पण समोरचं चॅलेंज मोठं आहे, ज्यामध्ये नाना आहे, ऋतिक आहे मध्यरक्षकासाठी, बंटी आहे, लक्ष्मण आहे आणि यावेळेला सुशीलची उत्तम कामगिरी. एक गुण आपल्या संघासाठी पुन्हा एकदा जोडला जातोय. पप्या, पप्प्यासारखे जर चढाईपटू प्रत्येक संघामध्ये असतील तर आपल्या संघाची नैया सहज पार करू शकतात. एका बाजूला आपण पाहतोय केदारनाथ घडशीवाडी या संघामध्ये वैभव, कालकाईमध्ये सागर आणि मानाईमध्ये पप्या असे दर्जेदार खेळाडू. नुसते शरीर यष्टीने मोठे नाही तर गुण घेण्याचं सुद्धा मोठी मोठी कामगिरी करताना सुशील साळवी पुन्हा एकदा चढाईसाठी आहे मित्रांनो. या ठिकाणी मात्र या फुटवर्कचा वापर करत असताना अचानक बंटी गोळे मात्र एक चांगल्या प्रकारे डोक्यामध्ये एक विशेष थैमान आहे आणि सुशीलची ही खेळी या ठिकाणी थांबवण्यात यश मिळत आहे. लगातार पद्धतीनं एक वादळी खेळी शिवस्वराज्यमध्ये खऱ्या अर्थानं करण्याचं धाडस करतो तो जयेश लाड. जो पकडला गेला, झगडला गेला तरी थांबत नाहीये. लगातार गुण घेण्याचा सिलसिला जारी करतो, तयार करतो आणि स्वतःला सिद्ध करत असतो. बोनस कंप्लीट करतोय. 2-2 गुणांची बरोबरी. प्रोफेशनल फोटोग्राफर जो कबड्डी सुद्धा उत्तम दर्जाचा खेळू शकतो मित्रांनो. एक टाळी फोटोग्राफर गुरुसाठी द्यायलाच पाहिजे उत्तम दर्जाची. गुरुनाथ खडवईकर. हो हो हो, उत्तम दर्जाची आणि या वेळेला मात्र 2 गुणांची कमाई. याची प्रशंसा केली आणि प्रशंसेला खरा उतरतोय. अर्थात जय हनुमान कुंभारखाणी संघासाठी 2 गुणांची कमाई. मानाईचा पप्प्या या ठिकाणी दिनेशला जर सपोर्ट मिळाला असता तर निश्चित दिनेशनं कमाल केली होती. पप्प्याला चांगल्या प्रकारचा टॅकल केला होता. या उभय संघामध्ये हा सामना अधिक रंजक होणार, शेवटच्या क्षणापर्यंत सामना जाणार. आणि आता मात्र चढाईसाठी सुशील. उत्तम प्रकारचा डुबकी मारायची आणि डुबकी मधून स्वतःला सक्सेस करतो. 2 गुणांची कमाई करतोय पप्प्या चढाईसाठी.
एक उत्तम दर्जाचा चढाईपटू पप्या एका बाजूला प्रतीक सुर्वे. हो हो हो, या वेळेला गावडे मात्र चढाईसाठी होता आणि एक गुण मिळतोय तो जय हनुमान कुंभारखाणी या संघाला. सुशील चढाईसाठी गोलवर चढाईने प्रभावित करतोय. ऋतिकच्या वरती जोरदार आक्रमण चढवलं जात आहे आणि या वेळेला मात्र त्यामुळे नाना अष्टपैलू खेळाडू आहे, मात्र दुखापतग्रस्त असल्यामुळे मैदानाच्या बाहेर जातोय आणि त्याच्या जागी स्वप्नील या ठिकाणी आपल्या संघाला सावरण्यासाठी तयार होतोय. मित्रांनो, एक जोरदार आक्रमणाच्या जोरावरती स्वप्नील गुण घेणं गरजेचं आहे. जर स्वप्नीलला आपल्या संघाला सावरलं तर मात्र या संघाची दिशा योग्य पद्धतीने होऊ शकते आणि स्वप्नील मात्र कमालीची कामगिरी करतोय आणि इथून मात्र थोडासा टर्निंग पॉईंट होऊ शकतो, कारण सुशीलला जर पकड झाली तर मात्र कमाल होऊ शकते. या ठिकाणी एका बाजूला बंटी, या बंटीनं कमाल केले, या आधी पकडलं होतं ते सुशील याला मात्र या ठिकाणी आपण पाहतोय टच केल्याचा दावा सक्सेस होतोय. स्वप्नील मात्र मैदानाच्या बाहेर जातोय आणि बंटी गोळे एकदा संघाला सावरण्यासाठी स्वप्नील आला, दुसऱ्या वेळेला बंटी गोळे तीच कामगिरी करतो का पाहायचं आहे. दोन्ही संघामधला एक उत्तम प्रकारचा खेळ, दोन्ही संघ सेमी फायनल मध्ये धडक मारण्याच्या इराद्याने उत्तम दर्जाचा खेळ करताना बोनस कंप्लीट करतोय. केवळ बोनस घेऊन भागणार नाहीये तर टच गुण घेणं गरजेचं आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत उत्तम प्रकारचा सपोर्ट, एक चांगलं क्षेत्ररक्षण. या ठिकाणी सुशील चढाईसाठी असणार आहे. एक चांगल्या प्रकारची चढाई सुशील पुन्हा एकदा आपल्या संघासाठी करतो का पाहायचंय. 6 गुणांचं अंतर आहे आणि आता मात्र या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं चुरस निर्माण करायची असेल, रोमहर्षक सामना आपल्या बाजूने जर वळवायचा असेल तर जयेश लाड आणि त्याच्या संपूर्ण टीमला आपल्या हातामध्ये सूत्र घेणं गरजेचं आहे. हो, या वेळेला गुण घ्यायचा आहे जयेशला, मात्र आपल्या संघामध्ये दाखल होतोय. पुन्हा एकदा सुशील चढाईसाठी असणार आहे. सुरक्षित परत.
चढाईसाठी असणारे तो या वेळेला पप्प्या, जर्सी क्रमांक 7, गुण घ्यायचा पप्प्याला. हो हो हो, या वेळेला गावणीकडून गुण आपल्या बाजूने जोडला जातोय. 7-12. Do or डायचं दर्शन घडवण्यासाठी 7-12 आपल्या नावावरती करायचंय तो जय हनुमान कुंभारखाणी या संघाला. गुरुनाथ कडवईकर चढाईसाठी सर्वोत्तम फोटोग्राफर, पण या वेळेला मात्र कबड्डी खेळामध्ये सुद्धा चुरस निर्माण करण्यासाठी गुरु लांबच लांब हाताने किमया करून दाखवतोय आणि खऱ्या अर्थानं या संघाला सपोर्ट करण्यासाठी बोनस कंप्लीट करतोय तो पप्प्या. संदीपराव या सामन्यामध्ये दाखल झाले आणि खऱ्या अर्थानं मनोबल वाढलंय, थोडंसं कॉन्फिडन्स वाढलेलं आहे तो जय हनुमान कुंभारखाणी या संघाचं. मैदानात प्रत्यक्ष या ठिकाणी सपोर्ट देण्याचं काम करतात ते संदीपराव आणि मैदानाच्या बाहेरून योग्य दिशा देण्याचं काम करतात ते तानुदादा गुरव. दोघांचं कौतुक आहे मित्रांनो. एक चांगल्या प्रकारचा सामना, 8-13 असा फरक आहे. अंतर तयार होतोय लगातार. सुशील चांगल्या प्रकारचा या ठिकाणी चढाईमधून उत्तम दर्जाचे गुण घेण्याचं काम करतोय. पुन्हा एकदा बोनस कंप्लीट. सुशील साळवी चढाईसाठी आदरणीय चंद्रकांतजी मेणे सरांचा उत्तम सपोर्ट, आदरणीय राजूदादांचं उत्तम मार्गदर्शन, आदरणीय तालुदादांचं उत्तम मार्गदर्शन जय हनुमान कुंभारखाणी या संघाला. दरम्यान सुशील पुन्हा एकदा उत्तम दर्जाची चढाई करण्यासाठी तयार असताना ओके, हा योगेश पप्प्या. या खेळामध्ये जो कोणी बदल घडवणार असेल ना त्याचं नाव असेल पप्प्या. प्रवीण कदम. हो हो हो, विशेष प्रावीण्य मिळवावं लागणार या खेळामध्ये. बोनस कंप्लीट करतोय तो पप्प्या. 14-9. सुशील चढाईसाठी ऋतिकच्या बाजूने जोरदार आक्रमण वाढवलं जाते. मध्यरक्षक लक्ष्मण आणि बंटी. सुशील मात्र लगातार पद्धतीनं गुण घेण्याचा सिलसिला जारी करतोय, तयार करतोय आणि आपल्या बाजूने सामना वळवण्यासाठी सदैव तयार असणारा हा सुशील या ठिकाणी लगभग बोनस कंप्लीट करतोय पुन्हा एकदा आपल्या संघासाठी. या वेळेला पप्प्या दिनेश कडून एक चांगल्या प्रकारचा टॅकल करायचंय, पण दिनेश कडून एक चूक होते. सुशील पुन्हा एकदा चढाईसाठी. 15-10.
इथून सामना मित्रांनो मी आपणाला सांगू इच्छितो, दोन्ही संघांना एक समान संधी असणार आहे. खूप मोठा फरक नाही आहे, पण आतापर्यंत जे सुशीलने करून दाखवलं ते लगातार जर निरंतर जर चालू ठेवलं तर मात्र या संघाला विजयाच्या समीप नेऊ शकतो तो सुशील साळवी. दरम्यान सुशील मात्र या ठिकाणी आपला उत्तम खेळ करून सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. जयेश लाड, एक वादळ थांबवण्याची गरज आहे, वादळ शमवण्याची गरज आहे, मात्र रनिंग बॉलरचा बादशाह असणारा सामना संपण्यासाठी लगभग 5 मिनिटाचा कालावधी मित्रांनो शिल्लक असताना बोनस कंप्लीट करतोय तो जयेश लाड. 15, एक उत्तम दर्जाचं आपलं तारू जर बंदराला लावायचं असेल तर 15 अंक निश्चित चांगला आहे. विरुद्ध बाजूला 11 म्हणजे बळीचा बकरा. या ठिकाणी 15-11 अशी परिस्थिती असताना सुशील साळवी लगातार गुण घेतो आणि मित्रांनो ही मोठी फरक या ठिकाणी 2 गुणांची कमाई केली जाते ती सुशील साळवीकडून. आता मात्र चढाईसाठी असणारे 4 मिनिटं आणि 22 सेकंदाचा कालावधी असताना 17-11 अशी परिस्थिती असताना जयेश लाड आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. आणि या वेळेला मात्र अतिघाई संकटात नाही, गरज नसताना या ठिकाणी मात्र सुशील मैदान होतोय आणि संघावरती आक्रमण करण्यासाठी पुन्हा एकदा जयेश लाड. पडझड रोखायची आहे, आपल्या संघाला सपोर्ट करायचंय. 17-12 अशी परिस्थिती असताना गुरुनाथ कडवईकर चढाईसाठी आहे. मित्रांनो आतापर्यंत जी जी चाल खेळलाय ती चाल सक्सेस झाली आहे. या ठिकाणी गुरुला पकड होतीये. जयेश लाड चढाईसाठी डू और डायचं दर्शन. जयेश बघूया, एका बाजूला तालुका, दुसऱ्या बाजूला संदीप राव आणि पुन्हा एकदा चित्र पलटलं जात आहे. जयेश मात्र आपल्या बाजूला एक गुण सहज जोडून घेतोय. दिनेश चढाईसाठी 3 मिनिटं आणि 26 सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. विजयाच्या जर समीप न्यायचं असेल, रोमहर्षक जर लढत करायची असेल तर जयेश लाड, पप्प्या कदम, बंटी यांचा धमाकेदार परफॉर्मन्स होणं गरजेचं आहे. एका बाजूला आपण पाहतोय प्रतीक. मित्रांनो या खेळाचं वैशिष्ट्य आहे, प्रतीक सुर्वे आणि संदीपराव ही जोडी पिता पुत्रांची मैदानात आहे आणि सामना संपण्यासाठी लगभग 3 मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना जयेश लाड ओ हो हो आक्रमण करतोय आणि आता मात्र प्रतीक पुन्हा एकदा असफल होतोय. चला ठीक आहे, या ठिकाणी अथर्व लाईनमन म्हणून आहे. दिनेश सुशील मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर बरंच मोठं अंतर तयार होतं मित्रांनो. दिनेशकडून अपेक्षा असणार आहे जय हनुमान कुंभारखाणी या संघाला. 17-14. आता मात्र वादळी खेळीसाठी प्रसिद्ध असणारा, मशहूर असणारा जयेश मात्र या ठिकाणी या सामन्यामध्ये रंगतदार आणण्याची निश्चितच कमाई करणार. हो हो हो, संदीप रावांचा टॅकल. हो, वाव, याला म्हणतात मोठा सपोर्ट, याला म्हणतात मोठा गडी. 500 रुपयाचं बहारदार बक्षीस. मिनिटं आणि 2 सेकंदाचा कालावधी. डुअर डायचं दर्शन घडवण्यासाठी तयार आहे. लगभग नाना मैदानात, पप्प्या मैदानात, राज मैदानात, बंटी मैदानात. हो हो हो, ही मात्र चूक होते का? नानाकडून सध्या टॅकलची गरज आहे. एक चांगल्या प्रकारचा सपोर्ट मात्र आपल्या संघासाठी केला जातो का पाहायचं आहे. आणि या ठिकाणी या गाड्याला थांबवण्यात यश. 1 मिनिट आणि संपूर्ण कबड्डी रसिक गोवेश. एक कॅच पुन्हा एकदा, एक गुण मात्र या ठिकाणी घेतोय, दिला जातोय आणि एक गुणाच्या रूपानं एक मोठं चित्र सुशील मात्र मैदानात येतोय. 19-16. एक मिनिट आणि नानाचा योग्य वेळेला झालेला हा जबरदस्त टॅकल. आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो पप्प्या. 3 गुणांची कमाई मित्रांनो. या 20 लगभग सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि सुशील ज्यानं गेम ऑन केला, ज्यानं गेम काढला, ज्यानं गेम आपल्या बाजूनं वळवला तो सुशील हो एक गुण घेतोय. लगातार निरंतर आपल्या संघाचं लीड वाढवलं जात आहे. 20-20 गुणांनी बरोबरी. संदीपराव पुन्हा एकदा धावून येतात का आपल्या संघासाठी? कारण या ठिकाणी जयेशचा हा गुण घेण्याचा अद्भुत करिश्मा जारी जर राहिला. ओ हो हो, धमाका धमाका या ठिकाणी आउट होतोय, बाद होतोय तो जयेश लाड. 20-21, लगभग शेवटची चढाई. या ठिकाणी उत्तम प्रकारचा सामना, रोमहर्षक सामना, सर्वांना भावणारा सामना. हो हो हो, 2 गुणांची कमाई होते मित्रांनो. अतिशय रोमहर्षक सामने.